<laughs> राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या प्रमुख नेत्यांची सर्व विधानसभा सदस्य विधानपरिषद सदस्य फ्रंटल ऑर्गनायझेशनचे आमचे सर्व पदाधिकारी यांची एक महत्त्वपूर्ण बैठक आज आम्ही या ठिकाणी बोलवलेली आहे या बैठकीमध्ये आगामी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका ज्या ठिकाणी आम्ही लढण्याची शक्यता आहोत त्या ठिकाणी नेमावायचे निरीक्षक निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टिकोनातून ही पूर्व बैठक त्या ठिकाणी आहे आणि आजच्या बैठकीमध्ये आगामी येणाऱ्या निवडणुकीसाठी महायुतीचे उमेदवार अठ्ठेचाळीस जागांवरती लढणार आहेत त्या त्या ठिकाणी पक्षाचे निरीक्षक पक्षाचे प्रमुख नेते त्या ठिकाणी नेमणं हा आजच्या बैठकीचा पाठीमागचा हेतू त्या ठिकाणी आहे सर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांचं नाव पुढे आलेलं होतं कालपासून त्याची चर्चा झालेली आहे नेमकी काय भूमिका आहे ही आमच्यावरती प्रेम करणारी जी काय मंडळी आहेत ज्यांना सुनेत्राबहिणी पवार उमेदवार असल्याच्यानंतर भय वाटतं अशीच मंडळी या ठिकाणी आशाबाईचा अपप्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत जानकर महायुतीमध्ये सहभागी झालेले आहेत त्यांना एक लोकसभेची जागा देण्याचा निर्णय <स्थाँगा> परवा झालेल्या मुंबईच्या बैठकीमध्ये त्या दे ठिकाणी झालेला आहे कुठला लोकसभा मतदारसंघ त्यांना देण्यात येईल याची घोषणासुद्धा दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी होईल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याकडे आज आता आमच्या महत्त्वपूर्ण बैठकीमध्ये मी आज राष्ट्रीय अध्यक्ष दादांच्या जवळ चर्चा करणार आहे त्याच्यामुळे काही उमेदवारांच्या संदर्भामध्ये घोषणा केव्हा करायची या बाबतीमध्ये सुद्धा आज या बैठकीमध्ये चर्चा त्या ठिकाणी होईल सर्व शक्यता त्या ठिकाणी असू शकतात अमित भाई शाह यांच्याजवळ बैठक झाल्याच्या नंतर राज्यामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांना सामोरं जात असतानाच पंचेस प्लस आमच्या सर्वांचं उद्दिष्ट आहे त्यामुळे राज्यपातीवरती सर्वच तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते घटक पक्षाचे नेते एकत्रितपणाने बसून आम्ही त्या संदर्भातला अंतिम निर्णय त्या ठिकाणी घेतो आहोत पाटील होईल आज आढळराव पाटील यांचा पक्षप्रवेश संध्याकाळी मंचरच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी आहे स्वाभाविकपणाने त्यांच्यासारखा एक वरिष्ठ सहकारी ज्याने तीन वेळेला त्या मतदारसंघाचं नेतृत्व केलेलं आहे संदर्भातला सुद्धा निर्णय आज राष्ट्रीय अध्यक्ष आणि आम्ही सर्व मंडळी एकत्रितपणाने बसून त्या ठिकाणी करणार आहोत भुजबळ साहेब पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत गेले चाळीस वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये त्यांचं योगदान मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी राहिलेलं आहे अशा वेळेला भुजबळ साहेब त्यांच्या सर्व सहकार्याशी चर्चा करत असतील तर तो त्यांचा निश्चितपणाने अधिकार त्या ठिकाणी आहे महायुतीचे सर्व वरिष्ठ नेते मंडळी बसून या संदर्भातला सुद्धा निर्णय एक दोन दिवसामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी घेते एक असं आहे की राजकारण हे खूप प्रवाहित त्या ठिकाणी आहे काही जण आमच्याजवळ संपर्क सुद्धा होते वेळोवेळी त्या संदर्भामध्ये चर्चासुद्धा त्या ठिकाणी केलेल्या होत्या पण त्यावरती काय मला भाष्य अधिक त्या ठिकाणी करायचं नाही पाटील पाटीलसुद्धा एक सक्षम नेते आहेत त्याच्यामुळे कोणासाठी कशासाठी उशीर झाला यापेक्षा राजकारणाला महत्त्व राहत असतं निवडणुकीमध्ये यश संपादित करणं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पूर्ण तयारीने या संबंध निवडणुकीच्या प्रक्रियेसाठी आज सज्ज झालेला आहे धन्यवाद बैठक झाल्याच्या नंतर ब्रिफिंग करण्यासाठी मी स्वतः बाहेर त्या ठिकाणी येणार आहे कदाचित दादा सुद्धा आपल्याला बोलू शकतील